पवार साहेबांचं नेहमी म्हणणं आहे, राजकारण तुमचं तेव्हाच टिकू शकतं ज्यावेळी तुम्ही सत्तेत असाल. मला कधीच वाटत नाही किंवा भविष्यात असं काही घडेल की जयंत पाटील बीजेपीमध्ये जाते. काल ते वकील म्हणतायत की हे सर्व म्हणजे ते गाड्यानी सर्व अनुमते होतं. तर स्नान करताना एखाद्या स्त्रीच्या बाबतीमध्ये त्या बिचाऱ्यानी ती तिच्या भक्तीच्या विचारामध्ये असताना कुणी एखादं लपून छपून छायाचित्रीकरण केलं असेल तर याचं प्रशासन दखल घेईल. 5 कोट लोक न्हात असतील एका दिवसात तर भागिले जर आपण तिथं केलं तर निश्चित पाण्याची जी अवस्था किंवा पाण्याची जी प्युअरिटी आहे तर ती चॅलेंज होणार आहे. मस्साजोग सारख्या गावाने तो धीर आणि संयम जो दाखवलाय तर नक्कीच त्यांना आपल्या न्यायव्यवस्थेतनं न्याय मिळेल.
आपण सर बघितलं की गेल्या काही दिवसांमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष शरद पवार गटाचे जयंत पाटील साहेब चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटले आणि यानंतर चर्चांना उधाण यायला लागलं की जयंत पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार, शरद पवारांना सोडणार, अशा सगळ्या एकंदरीत चर्चा घडत आल्या. तर या संबंधित तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील खरंच सोडून जातील का शरद पवारांना?
याला तुम्ही शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी पक्षाचा इतिहास जी पूर्वी घड्याळ ज्याचं चिन्ह होतं जर तुम्ही पाहिलं तो राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमधनं ज्यावेळी त्यांनी स्वतः बाजूला बाहेर येऊन स्थापन केला 1999 साली, तर त्यावेळी त्यांचं फार सरळ सरळ आहे पवार साहेबांचं. तुम्ही जर पहिल्यापासून पाहिलं, पवार साहेबांचं नेहमी म्हणणं आहे राजकारण तुमचं तेव्हाच टिकू शकतं ज्यावेळी तुम्ही सत्तेत असाल.
बरोबर.
हा, आणि ते नेहमी सत्ताच्या अवतीभोवती किंवा सत्तेत राहूनच राजकारण करणं हे पवार साहेबांची ओळख आहे. आता त्याच्यामध्ये मला असं काही वाटत नाही की जयंत पाटील वैयक्तिक काहीतरी करतायत. हे 101% किंवा 99% आपण थोड्या वेळाकरता म्हणूयात की शरद पवारांना विश्वासातच घेऊन सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. आणि म्हणजे त्यांचं फार सरळ असतं आणि ते म्हणतात की बाबा म्हणजे विरोधी पक्षात राहायचं म्हणजे काय आम्ही लाठ्या काठ्या घ्यायच्या का, आणि त्यांचं ते बरोबर आहे. मग त्यांनी त्यांच्या जे काही मतदारसंघामध्ये जे निवडून आलेली त्यांची आमदार आहेत आणि आता पवारसाहेब सत्तेत नाही, मग ते सगळं त्यांच्या कामं असतील किंवा त्यांचे बाकीचे इतर गोष्टी असतील ते मार्गी लावण्यासाठी जर सत्तेतल्या लोकांबरोबर गाठीभेटी झाल्या तर त्याला कोणी वावगं किंवा वेगळ्या नजरेने पाहू नये, अशा पद्धतीचं पवार साहेबांचा विचार आहे. आणि राहता राहिला प्रश्न जयंत पाटील. जयंत पाटील हे फार सखोल राजकारणी आहेत. म्हणजे जुनी राष्ट्रवादी असेल, आत्ताची राष्ट्रवादी असेल, जर भविष्यामध्ये जर पवार साहेबांना मुख्यमंत्री करण्याची वेळ आली तर मला वाटतं जयंत पाटील हे एकमेव नाव असू शकतं की जे त्या पदासाठी वैचारिकरित्या परिपक्वता ज्यांची आहे ते जयंत पाटील आहेत. त्यामुळे जयंत पाटील हे फार आपण मुसद्दी म्हणू किंवा त्यांना अजून काही उपमा देता येतील आणि त्यांना ते BJPपासनं कसं अंतर ठेवून कसं त्यांच्याकडनं कामं करून घ्यायची, BJPच्या किती जवळ जायचं, हे असं सगळं असणार आहे. मला कधीच वाटत नाही किंवा भविष्यात असं काही घडेल की जयंत पाटील BJPमध्ये जातील, कारण की ज्या पद्धतीने त्यांचं स्वतःची राजकीय परिपक्वता आहे तर असा कुठला निर्णय ते घेतील वाटत नाही.
हो. पण सर आता त्यांना आपण गेल्या काही दिवसांमध्ये बघितलं की राष्ट्रवादीमध्ये मधून म्हणजे जे काही शरद पवार त्यांचा गट आहे जो रोहित पवारांच्या बाजूने उभा राहतो, तेच त्यांना विरोध करताना आपल्याला दिसले की तुम्ही राजीनामा द्या आणि प्रदेशाध्यक्षपदाचा. त्यानंतर विधानसभा निवडणुका झाल्यानंतर त्या अंडर म्हणजे बरेच दिवस माध्यमांपासून कार्यक्रमांपासून दूर राहिले. या संबंधित एकंदरीत काय वाटतं की बाबा पक्षातूनच त्यांना सगळा हा आहे?
हे काय आहे सनी सर, हे पहा तुम्ही आज BJP सुद्धा ज्यावेळी पहिल्यांदा तुमचे माननीय नरेंद्र हे आपले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यांना सुद्धा पक्षातने विरोध होता, एकनाथ खडसेंचा विरोध होता आणि बऱ्याचशा लोकांचा विरोध होता.
देवेंद्र फडणवीस. हो.
तसंच प्रत्येक पक्षामध्ये आतमध्ये कुरघोड्या असतात, त्याच पद्धतीची राष्ट्रवादीत असू शकेल. पण त्यांनी फार मोठं काही बदल होईल आणि जयंत पाटील असं काही निर्णय घेतील असं काही वाटत नाही, हे निश्चित.
म्हणजे म्हणजे एकलव्य गुरु द्रोणाचार्यांचीच पूजा करला असं तुम्हाला वाटतं?
आता हे तुमचं घोषवाक्य आहे का तुमचं तुम्ही त्याला काय काय पद्धतीने बोलताय माहीत नाही, पण त्या दोघांमधला, पवार साहेबांमधला आणि जयंत पाटलांमधला जो अंतर्गत विश्वास आहे तो फार म्हणजे उच्च कोटीचा आहे निश्चित.
ठीक आहे सर. सर आता हा खरं तर खूप गंभीर प्रश्न आहे. म्हणजे ज्या पद्धतीने पुण्यामध्ये 2-3 दिवसापूर्वी जे काही बलात्कार प्रकरण घडलं, एका म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात किंवा भारतभर मोठं समजलं जाणारं स्वारगेट बस स्थानक जे आहे आपलं, ते त्या ठिकाणी एका मुलीवर 26 वर्षीय मुलीवरती बलात्कार करण्याचा हा आरोप पुढं आला किंवा सगळ्या गोष्टी या पुढे येत आहेत. त्या आरोपीला अटक देखील केलेली आहे. पण या संबंधित तुम्हाला काय वाटतं एकंदरीत की बाबा हे कसं काय घडून आलं असेल किंवा काय या गोष्टी घडल्या असतील आणि प्रशासनाचं यावर काय?
आता आपण हे डिस्कस करणं कितपत योग्य मला माहीत नाही, पण एकंदरीत जो खालनं आजच्या ह्या मिनिटापर्यंत जी माहिती येते त्याच्यामध्ये त्या जी कोणती ताई आहे आणि ही जो कोणी तो गाडे आहे, तर हा आता चौकशीचा भाग आहे आणि चौकशी त्याची चालू आहे रीतसर.
हम्म.
पण एकंदरीत दोन्ही बाजूनी काल ते वकील म्हणतायत की हे सर्व म्हणजे ते गाड्यानी सर्व अनुमते होतं, मग त्याला मग तो का पळून गेला, हा पूर्ण चौकशी आणि त्या तपासाचा भाग आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे याच्यावरती इतक्या लवकर भाष्य करणं योग्य होणार नाही. पण त्यालाच अनुसरून आज ज्या पद्धतीने पुणे ज्या दिशेला चाललंय तर त्या दिशेने मी म्हणतो पोलीसच नाही किंवा प्रशासनच नाही, सनी सर तुमची आणि माझी सुद्धा फार मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपण पुण्यासारख्या शहराची सांस्कृतिक शहर म्हणून जी ओळख आहे ती जपायची आणि ती जोपासायची. तर ती कशी की आपल्यासारख्या नागरिकांनी सजग राहून, म्हणजे सगळ्यांनाच मी माझी जी काही मुलाखत जे कोणी पाहतील, ज्या काही लोकांच्या कानावरती पडेल, प्रत्येक नागरिकांनी त्याच्या आजूबाजूस असं काही घडत असेल, ज्या अत्याचारामध्ये अत्याचार होत असेल किंवा होणार असेल तर त्याला वाचा फोडण्याचं काम करावं आणि पोलीस प्रशासन असेल किंवा इतर प्रशासन असेल त्याची मदत करावी. कारण की असं आपण केल्याने आता बोपदेव घाटामध्ये असाच एक प्रकार घडला होता, तर त्या बोपदेव घाटाच्या प्रकाराचं परत पुढे काय झालं, तर नागरिकांनी या गोष्टीवरती प्रामाणिकपणे बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे, जेणेकरून असे प्रकाराला समाजामध्ये इथून पुढे स्थान मिळणार नाही.
हो हो.
आणि एकदा नागरिक सजग झाल्यानंतर, आत्तापर्यंत तुम्ही पुण्याचा इतिहास जर पाहिला तर नागरिकांनी सजगता दाखवून सगळ्या गोष्टींमध्ये ज्या गोष्टी समाजाला धरून नाही त्याचा पूर्णपणे रोख लावली होती आणि त्याच्यामुळे पुण्याचा इतिहास जपण्यामध्ये फार मोठं सहयोग आणि सहकार्य झालं होतं. अशा पद्धतीचं माझं वैयक्तिक मत आहे.
सर, आपण बघितलं की त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस हे प्रकरण घडलं त्यानंतर संपूर्ण पुण्यातून क्रोध निर्माण झाला, पुण्यामध्ये क्रोध निर्माण झाला आणि त्याची प्रतिक्रिया उमटत होत्या. पुण्यातील नेते असतील, वसंत मोरे असतील, त्यांनी तिथं जाऊन तोडफोड केली आणि त्यानंतर ते सांगत होते की इथं अनेक वेळा असे प्रकार घडतायत बसमध्ये. त्यांनी बऱ्याचशा गोष्टी त्या व्हिडिओमध्ये दाखवल्या. मग त्यांना यापूर्वी कल्पना, अशा नेत्यांना काही कल्पना नव्हती का की बाबा हे घडतंय? आणि काय?
नाही, हे बघा, आता कुणी काय करावं आणि कुणी कसा स्टंट करावा आता तो प्रत्येकाचा वैयक्तिक भाग आहे. पण आज काय झालेलं आहे, स्त्री ही एक आपल्या समाजाचा एक ममत्वाचा भाव आहे आणि ते नैसर्गिक आहे की एखाद्या स्त्रीवरती अत्याचार घडला आणि तो समाजामध्ये अशा पद्धतीने ती गोष्ट आली तर त्या गोष्टीमध्ये आपल्या समाजाने काय पद्धतीने रिॲक्ट व्हावं, तर एवढ्या रिॲक्शन येणं हे स्वाभाविक होतं आणि त्या गोष्टीला धरूनच ह्या गोष्टी घडल्या असाव्यात असं माझं मत आहे.
सर, पुण्यात पण म्हणजे एक 30-40 दिवसामध्ये 56 बलात्कार आणि बलात्कार प्लस काय म्हणू विनयभंगाच्या केसेस आलेल्या आहेत. तर हा आकडा असा वाढतच चाललाय. मग यामध्ये
नाही, आकडा वाढण्यामागचं कारण फक्त तेच नाहीये की एवढ्या दिवसात आता तुम्ही पुण्याचं शहरीकरण जर पाहिलं तर पुणे इतकं वाढलंय की तुम्ही जर पाहिलं आज उत्तर आणि पूर्व आणि पश्चिम, आज तुम्हाला दिसेल की कात्रजच्या त्या घाटापासून इकडे उत्तरेकडे जवळजवळ त्या संगमनेरच्या चौकापर्यंत पुणे वाढले.
हो. हां. हो हो हो, नक्कीच नक्कीच.
हा, मग मला सांगा पोलीस प्रशासनावरती किती ताण येत असेल? आणि पूर्वी काही घटना लोकल गाव पातळीवरती मिटायच्या, आता त्या मिटत नाहीयेत, कारण की बाहेरच्या लोकांचं, बाहेर म्हणण्यापेक्षा शहरीकरण वाढलंय.
हो
पूर्वेकडनं आता वाघोलीच्या अलीकडनं, वाघोलीपासनं खाली तळेगावच्या पुढे पुणे वाढलंय.
हो.
लोणावळ्यापर्यंत गेलंय. तर शेवटी प्रशासनावरती आणि त्या व्यवस्थेवरती ताण हा येणार आहे. आणि ह्या गोष्टींचा विचार इथल्या राजकारण्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी करावा की याचं पूर्ण व्यवस्थित प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न त्यांनी करायला हवा. आणि त्यांनी बऱ्याचशा संस्था आहेत ज्या संस्थांचं लोकसहभाग त्यांनी त्याच्यामध्ये घेतला पाहिजे, त्याचे विचार घेतले पाहिजेत. आणि असं भविष्यात पुण्याच्या इतिहासाला आणि मला वाटतं पुण्याचं जी ओळख आहे त्याला धरून ते होईल असं आमच्या सगळ्यांचं मत आहे आणि असं कदाचित शक्य आहे.
ठीक आहे सर. सर, आता बघितलं आपण की 26 तारखेला Mahakumbhmela संपला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या असं म्हणलं जातं. पण हा कुंभमेळा जेवढा सगळ्या गोष्टी चर्चेत आला तेवढ्याच अनेक दुर्घटनांनी किंवा त्यामध्ये घडलेल्या वाईट गोष्टींनी सुद्धा याला चर्चेला वाव भेटलं. तर आपण पाहिलं की गेल्या काही दिवसांमध्ये अशी चर्चा चालू आहे असं सोशल मीडियावर सांगितलं जातं आणि सगळीकडे ते फॅक्ट्स पण आहेत काही बऱ्याच प्रकारे की त्या ठिकाणी पवित्र स्नान करण्यासाठी गेलेल्या महिलांचे आक्षेपार्ह व्हिडिओ आणि फोटोज व्हायरल केले जातात. एक एक दोन दोन तीन तीन हजारापर्यंत ते विकले जातात. तर काय वाटतं या संबंधित, या प्रकृतीबद्दल काय वाटतं तुम्हाला सर?
तिथे काय घडलं सनी सर, आज त्या प्रयागराज सारख्या शहरामध्ये हे जेवढं मोठं Mahakumbh, फार मोठा एक आपल्या हिंदू धर्मामध्ये असणारा तो योग आणि 150 वर्षानंतर अशा पद्धतीचं तो योग येतो. त्या योगाला आपल्या Mahakumbh ला त्या प्रत्येक हिंदू धर्मातनं जो लोकसहभाग होता, 5-5 कोट लोक एका दिवशी तिथे सहभाग होत होते.
हो.
तर एवढी गर्दी प्रशासन कसं हाताळणार आहे? आणि हा भावनेचा विषय, तिथे तुमचं जेंडर आपण ज्याला म्हणू पुरुष आणि स्त्री असं वेगळं पाहिलं जात नाही. आता काय आहे की याच्यामध्ये समाजामध्ये काही महाभाग असतात की ज्यांना असले उद्योग करावेसे वाटतात, तर त्यांना मला असं वाटतं की ऑनलाईन जे काही उद्योग करू पाहतात त्याला प्रशासन लवकरच आळा घालेल, कारण की अशा गोष्टी जास्त काळ टिकू शकत नाहीत.
हम्म. हम्म.
कारण की आता तिथं स्त्रिया आल्या, त्या धार्मिक स्त्रिया होत्या, त्यांना तिथे दर्शन घ्यायचं होतं, दर्शन घ्यायचं होतं तर तिथं त्या Mahakumbh चं महापर्वचं सगळ्यात महत्त्वाचं होतं की ते आंघोळ करणे तिथे, म्हणजे तिथं स्नान करणे.
हम्म. हो.
तर स्नान करताना एखाद्या स्त्रीच्या बाबतीमध्ये त्या बिचाऱ्याने ती तिच्या भक्तीच्या विचारांमध्ये असताना कुणी एखादं लपून छपून छायाचित्रीकरण केलं असेल तर याचं प्रशासन दखल घेईल. आणि अशा छोट्या म्हणजे काही एवढ्या लेवलला हे गोष्टी घडत असतील तर ह्या गोष्टी होणं थोडंसं क्रमप्राप्त आहे. तर ह्या गोष्टी घडल्यात तर याचं प्रशासनाने दखल घ्यावी एवढीच आपण एक अपेक्षा ठेवू शकतो. आणि इथून पुढे प्रत्येक स्त्रीनं ज्यावेळी कधी अशा ठिकाणी जाल तर त्यांनी आपल्या काही गोष्टींची स्वतःच या गोष्टींपासून लांब कसं राहता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे.
ठीक आहे सर. सर, आपण आता पाहिलं की जो कुंभमेळा पार पडला त्याला जो प्रश्न आहे हा की त्या ठिकाणचं जे पाणी आहे गंगा मातेचं आणि संगमाचं त्या पूर्ण, तर त्या पाण्यावरती जसा कुंभमेळा पार पडत होता त्या गोष्टींवरती सगळे आक्षेप घ्यायला लागले की त्या पाणी याच्यासारखं नाहीये, म्हणजे आंघोळीला देखील वापरण्यासाठी नाहीये. तर त्यानंतर मग मुख्यमंत्री आदित्यनाथ म्हणाले की ते पाणी पिण्यासारखं पण आहे. आणि या सगळ्या फॅक्ट्स ज्यावेळेस चेक केल्या, ज्यावेळेस बघितलं की ते पाणी खरंच आंघोळीसाठी पण नव्हतं, तर या संबंधित काय वाटतं? तरी देखील लोकांनी तिथं जाऊन
हे बेसिक आहे सनी सर. तुम्ही आज तुमच्या घरी आंघोळ करता, मी करतो, हां, किंवा आपले कॅमेरामॅन करत असतील. मला सांगा आंघोळीला पाणी किती लागतं? साधारण एक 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 बादली असते, त्या बादलीमध्ये 20 लिटर पाणी बसते, बरोबर?
हो हो बरोबर.
आज ज्या पद्धतीने त्या प्रयागराजचा जो व्यास आहे, बरोबर, साधारण ते प्रयागराज एक 40 किलोमीटरमध्ये पूर्ण पसरलेलं होतं सगळं, तो व्यास होता, बरोबर? त्या व्यासामध्ये 5 कोट लोक न्हात असतील एका दिवसात, तर भागिले जर आपण तिथं केलं तर निश्चित पाण्याची जी अवस्था किंवा पाण्याची जी प्युअरिटी आहे तर ती चॅलेंज होणार आहे.
हो.
आता हा तुमचा माझा किंवा तिथे जाणाऱ्या माणसाचा धार्मिक विचारांचा भाग झाला की त्यांनी त्याचं आंघोळ करायची किंवा मग ते पाणी ग्रहण करायचं, तर हा प्रत्येकाचा वैयक्तिक भाग आहे. आणि मग राहता राहिला प्रश्न, आता योगी आदित्यनाथ हे धार्मिक व्यक्तिमत्व आहे, त्याला तुम्ही एक राजकीय म्हणून जर पाहत असाल तर ते धार्मिकरित्या ते बोलून गेले असतील, म्हणजे त्यांची ती धार्मिकता आहे की बाबा पाणी आहे पण ते ज्या ठिकाणचं आहे ते धार्मिक भावनेतनं त्यांची ती हे स्टेटमेंट आलं असेल.
हो हो. ठीक आहे सर, नक्कीच. सर, एक शेवटचा प्रश्न होता, आता तो विषय सध्या चर्चेत नाहीये, म्हणजे चर्चा म्हणजे त्याची एकदम कमी झालेली आहे सध्या, माध्यमांनी दुसरीकडे लक्ष वेधलेलं आहे. बीडचं प्रकरण आहे सर ते, तर त्या प्रकरणाबद्दल अजूनही काय म्हणजे वाल्मिक कराड जे मुख्य आरोपी समजले जात आहेत त्यांच्यावरती अजून काय आता सध्या सगळ्या चर्चा बंद झाल्यामुळे समोर काही येत नाहीये, त्या आरोपींचं काय होणार किंवा काय होणार या सगळ्या गोष्टी थांबलेल्या आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की या गोष्टींचं काय होईल?
मस्साजोगच्या लोकांनी ज्या पद्धतीने त्या विषयामध्ये संयम दाखवलाय आणि त्याच्यामध्ये संतोष अण्णा देशमुखांचे जे लहान बंधू आहेत धनंजय देशमुख, ज्या पद्धतीने तो बिचारा पाठपुरावा करतोय आणि जे काही राजकारणी तिथे जातात, तिथे प्रेस कॉन्फरन्स घेतात, ते कितपत त्यांना पाहतंय किंवा त्यांच्या मनाविरोधात आहे की त्यांच्या बाजूने ते काही कळत नाहीये.
धनंजय.
पण आता जी 1500 पानाची चार्जशीट त्याच्यामध्ये दाखल झाली आहे आणि आता उज्ज्वल निकम साहेबांनी त्याच्यामध्ये वकीलपत्र मान्य केले की मी त्याच्यामध्ये वकीलपत्र येणार आहे.
तर येणाऱ्या वेळेमध्ये जोपर्यंत त्या चार्जशीटमध्ये काय आहे आपल्यासारख्या सामान्यांना ते कळत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावरती जास्त बोलू शकणार नाही. पण मला असं वाटतंय की एकंदरीत मस्साजोग सारख्या गावाने तो धीर आणि संयम जो दाखवलाय तर नक्कीच त्यांना आपल्या न्यायव्यवस्थेतनं न्याय मिळेल अशी अपेक्षा आमच्यासारख्या लोकांना वाटते. कारण की न्याय देण्याखेरीज दुसरा पर्याय त्या लोकांनी न्याय व्यवस्थेवर विश्वास ठेवून ठेवलेला नाही. आणि राहता राहिला पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासनावरती थोडासा दबाव असल्या कारणाने, दबाव म्हणजे चांगल्या पद्धतीचा, ते 1500 पानाचं CIDनी दिलेलं चार्जशीट ते आता हळूहळू इंटरप्रिट होईल आणि त्यातनं मग त्या गोष्टी उलगडतील नेमकं ते कुठल्या दिशेने चाललंय.
अच्छा, ठीक आहे सर, नक्कीच सर, धन्यवाद. आज आपण जे काही माहिती दिली ते आपल्या प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. समाजात जे काही आपण काम करतोय त्या लोकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचावी हीच आमची इच्छा आहे. जे काही तुम्हाला आज आम्ही माहिती दिलेली आहे किंवा सरांनी जे काही सांगितलेलं आहे त्या गोष्टींबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुमची मते काय आहेत, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दैनिक राज्य लोकतंत्र चॅनलला जर फॉलो नसेल केलं, सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आठवड्यावर बोलू काही या कार्यक्रमाची समाप्ती करून आपण पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया. धन्यवाद.
धन्यवाद.